नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला प्रमाणही कळते, साहित्यही कळते आणि कशी पद्धत वापरली ते सुद्धा कळते. छान आपलं हे उडीद मुगाचे पापड खमंग आणि खुसखुशीत बघू शकता तुम्ही, कलरही छान आला आणि छान तोंडात विरघळणारा हा आपला मूग आणि उडीदचा पापड तयार होते. कलरही छान येते.
मी दरवर्षी याच पद्धतीने पापड करते आणि घरीच करते. तर छान आपले खमंग आणि खुसखुशीत हे पापड तयार होतात. तुम्हाला एक तोडून पण दाखवते. छान खुसखुशीत आपला आणि कुरकुरीत असा पापड तयार झाला.
बघू शकता, कलरही छान आला. तर आपण काय काय साहित्य घेतलं ते बघूया. 1 किलो मुगाची डाळ घेतली आहे आणि 1 किलो उडदाची डाळ घेतली आहे.
छान स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घेतली. तुमच्याकडे जर वाळवण्याची सोय नसेल तर तुम्ही कपड्याने सुद्धा पुसून घेऊ शकता. ही डाळ मी छान उन्हात वाळवून घेतली. आता एक 10-12 मिरे घातले. छान गिरणीवरून दळून आणलं, चाळून घेतलं चाळणीने, आपण जे मैद्याची चाळणी वापरतो त्या चाळणीने. आता हे 2 किलो डाळीचं पीठ आहे, त्यासाठी मी एवढा डब्बा भरून आपण जे पापड लाटतो तर पापडाला लावण्यासाठी पीठ आपल्याला आधीच काढून ठेवायचं आहे. आपण आता ह्या पिठामध्ये मसाले मिक्स करून घेऊया. तर हे मी रामबंधूचं पापड मसाला घेतला आणि पाकिट आधी प्लेटमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे एखाद्या वेळेस जर चुकून खराब निघालं आणि तुम्ही जर ते डायरेक्ट पिठामध्ये टाकलं तर आपलं सगळं पीठसुद्धा खराब होऊ शकतं. त्यासाठी आधी आपण हे पाकिट व्यवस्थित प्लेटमध्ये काढून घ्यायचं, त्यानंतरच हे पिठात मिक्स करायचं. पाव चमचा मी हिंग घातला, हे 1 चमचा मी पापडखार घालणार आहे, मोठा चमचा आपल्या पोहे खायचा, आणि 1 चमचा मी मीठ घालणार आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून हे छान आपण पीठ भिजवून घेऊया. हलक्या हाताने आधी थोडं मिक्स करून घ्यायचं, कारण ते खूप बारीक पीठ असल्यामुळं खूप उडते ते
आणि उडदाचं पीठ खूप चिकट असते. तर मी 1 किलो पिठाला हे 1 किलो पापड मसाला वापरतात लोकं, पण मी हे 2 किलो पिठासाठी 1 पॅकेट वापरलेलं आहे आणि काही घरगुती मसाला वापरलेला आहे, कारण हे 1 किलोला 1 पॅकेट वापरलं तर थोडे खारट पापड होतं, त्यामुळं ही मी माझी पद्धत वापरते. छान घट्ट पीठ भिजल्या गेलं आणि आता हे आपण तेल लावूनच पीठ छान कुटून घेणार आहोत, कारण हे पीठ खूप चिकट असते.
त्याच्यामध्ये आपलं बोटसुद्धा नाही गेलं पाहिजे. आता हे मी 3 ते 4 तास छान पीठ भिजवून घेतलं, म्हणजे भिजत ठेवलं छान पीठ घट्ट भिजवून. आता हे सुरीला तेल लावून घेतलं, 4 भाग केले, एक भाग काढून घेतला, बाकीचं आपण झाकून ठेवणार आहोत. जसं लागन तसं आपण थोडं थोडं पीठ आणि खाली हे मी दगडी पोळपाट घेतला, त्याला पण तेल लावलं आणि ही लोखंडाची आपली मुसळी घेतली, त्याला पण तेल लावून घेतलं. छान कुटून घ्यायचं पीठ. जेवढं तुम्ही पीठ कुटाल तेवढं छान पापड आपला खुसखुशीत तयार होते.
तुम्ही जे दगडी खलबत्ता असते किंवा पाटा वरवंटा असते त्यावरसुद्धा पण तेल लावायचं आधी, त्यानंतर हे पीठ कुटून घ्यायचं. तुम्हाला मी आपल्या किचन वाटा असते त्यावरसुद्धा तुम्ही हे पीठ कुटून घेऊ शकता. पीठ कुटून घेतल्यानंतर छान मळून घ्यायचं, एकजीव करायचं. तेल लावून लावून आपल्याला हे पीठ छान मऊ करून घ्यायचं.
थोडं थोडंच पीठ घ्यायचं म्हणजे छान कुटलंही जातं आणि तेल लावून लावून कुटल्यामुळं चिकट पण होत नाही.
आता आपल्याला याचे छान रोल करून घ्यायचे लांब लांब आणि तुम्हाला ज्या आकारचा पापड हवा त्या आकारचे हे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. मोठे गोळे केले तर मोठा पापड होतो, छोटे गोळे केले तर छोटा पापड होतो. तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. आमच्याकडं लाटी तयार केली असं म्हणता हे पिठाचे जे आपण गोळे केले त्याला थोडंसं तेल घ्यायचं. लाटताना थोडंसं तेल लावून आधी सुरुवातीला लाटून घ्यायचं, म्हणजे चिटकत नाही, बघू शकता तुम्ही. आणि हे शक्यतो रेषेचं लाटणं घ्यायचं म्हणजे छान आपला पापड सरसर लाटला जाते. थोडंसं लाटून घ्यायचं आपल्याला, त्यानंतर पीठ लावायचं. खूप पीठ पण नाही लावायचं आणि एकदम सारखा पापड लाटून घ्यायचा. खूप पातळ पण नाही लाटायचा आणि खूप जाडसर पण नाही ठेवायचं. तुम्हाला दाखवते मी, ही माझी घरगुती पद्धत आहे. तुम्ही हे पीठ मसाले मिक्स करून वगैरे पीठ आजकाल मशीनवरूनसुद्धा पापड करून आणतात लोकं, पण मी दरवर्षी याच पद्धतीने पापड करते. तुम्हाला त्याप्रमाणे मी हे पापड कसे बनवते ते मी तुम्हाला दाखवणार आहे आज. आता हे पापड बघू शकता किती सुंदर आला गोल आणि छान एकसारखा लाटला गेला, बघू शकता. आणि काठा पण लाटून घ्यायचे म्हणजे आपला एकसारखा पापड लाटला जाते. खूप पीठ लावायचं नाही, कारण पीठ लावल्यामुळं खूप पांढरे दिसते पापड. आणि सुरुवातीला थोडे एकावर एक पापड टाकायचे, त्यानंतर थोड्या वेळाने मग हे पापड एका कपड्यावर, पातळसर कपड्यावर पसरवून ठेवायचे, म्हणजे छान सुकल्या जातात. तर आपला हे पापड बघू शकता, तुम्हाला दाखवते मी. मस्त पापड लाटला गेला एकसारखा.
याच पद्धतीने आपण सगळे पापड लाटून घेऊया.
खूप पातळही नाही आणि खूप जाड नाही. खूप जर पातळ पापड केला तर मग तुकडे पडू शकतात. आता मी काही मुली पण बोलवल्या आहे माझ्या मदतीला, त्यासुद्धा मला हे पापड लाटू लागले. आता हे एका ठिकाणी असं कपडा टाकायचा मध्यभागी आणि असे थोडे पसरून पसरून हे पापड टाकायचे. त्यानंतर मोठा कपडा टाकायचा, त्यावरती हे पापड सारखे वाळू घालायचे आणि एक 5 ते 10 मिनिटानंतर खालीवर करत राहायचे.
एकसारखं खालीवर केल्यानंतर छान प्लेन पापड राहतो आणि खूप कडक वाळला जात नाही पापड.
आणि रोज सकाळी थोडंसं एक 10 ते 15 मिनटं हे पापड थोडेसे पांगून ठेवायचे 2-3 दिवस. खूप नाही, एक 10 मिनटं ठेवले तरीसुद्धा चालते. कलरही छान आला पापडाचा, बघू शकता तुम्ही. आणि वर्षे ते 2 वर्षे हे पापड टिकतात. तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते मी. मस्त खुसखुशीत असे आपले पापड तयार होतात. पांढरे शुभ्र आलेत पापड, बघू शकता.
तुम्ही मसाला पापडसुद्धा बनवू शकता याचा. आणि आपलं प्रमाणसुद्धा योग्य आहे, त्या प्रमाणानं तुम्ही जर पापड केले तर छान पापड खमंग आणि खुसखुशीत तयार होतो. आणि महत्त्वाची टीप आहे, पापड उन्हात बिलकुल वाळवायचे नाही, आपल्याला हे पापड सावलीतच वाळवायचं आहे. प्लीज ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.